मालती काकूंना घरामध्ये भाजी बाजाराचे काम करायला फार आवडायचे. त्यांच्या म्हणण्यानुसार भाजी बाजारातून नुसती चक्कर मारली तरी सगळे व्हिटॅमिन मिळतात आणि फ्रेश वाटते. मालती काकू भाजी घेताना संपूर्ण बाजार फिरत असत. भाजी घेताना त्या खूप चिकित्सा करायच्या. शेतकऱ्याकडूनच भाजी घेण्यावर त्यांचा भर असे. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या ओळखीच्या त्या झाल्या होत्या. मालती काकू त्यांच्या पाऊस पाण्याच्या, त्यांच्या घरच्या लोकांविषयी माहिती विचारत. त्यामुळे त्यांच्याबद्दल सर्वांनाच आपुलकी वाटे. भाजी खरेदी करताना कोणाच्या आवडीचा ते विचार करीत नसत. सर्वच भाज्या खाल्ल्या पाहिजे यावर त्यांचा कटाक्ष असे. कारल्याची भाजी तर ते स्वतः बनवून सर्वांना खायला लावीत. कारले कसे गुणकारी आहे याचा ते पाढा वाचत असत. भाज्यांच्या गुणाबाबत तर डॉक्टरांना सुद्धा जेवढी माहिती नसेल तेवढी काकूंना असे. शेंगभाजी, फळभाजी, पालेभाज्या सर्वांचीच त्या खरेदी करत असत. पालेभाज्यामध्ये पालक, तांबडं पान, घोळ, आंबटचुका, हरभऱ्याची ओली भाजी, मेथी, शेपू, तांदूळजा या भाज्या त्या आवर्जून आणायच्या. एकंदर काय, भाजी बाजारात त्यांची बरोबरी कुणीही करू शकत नव्हते. पण घरच्या सुना मात्र त्यांच्या भा भा भाजीबाबत नाराज असत. जांभळ्या रंगाची वांगी नव्हती का बाजारात? गवार कोवळी नव्हती? मेथी तांबड्या कोरांची नाही, कोथिंबीर पिवळी पडलेली आहे, अशा तक्रारी करत. घरात बसणारे अशा तक्रारी करतच असतात. घरात बसून तांबड्या पानालाच चाकवत म्हणतात हेही त्यांना माहीत नसते. एखादी भाजी चांगली झाली नाही तरी काकूंकडे बोट दाखवले जाई त्यांनी आणल्यामुळे. भाजी कशी आणावी याचे धडे त्यांना दिले जात घरात बसून. भाजी बाजारात जाणे कसे मूर्खपणाचे आहे हे काकूंना तेव्हा कळे. काकूही त्यांना चांगल्या फैलावर घेत असत. प्रत्येक घरात हीच परिस्थिती असते. भाजीचा विषय लोकांना साधा वाटतो. बऱ्याच लोकांना बऱ्याच भाज्या आवडत नसतात. त्यांच्याच जास्त तक्रारी असतात. बाजारातसुद्धा सीझनप्रमाणेच भाज्या येतात, त्याप्रमाणेच त्या खाल्ल्या पाहिजेत. याला एकच उपाय, आलटून पालटून प्रत्येकाला भाजी बाजारात पाठवणे, तरच त्यांची तोंडे बंद होतील. एकंदर काय, घरच्या भाज्यांचा विषयच लय हार्ड.